नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
चिंचवड विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार मारुती भापकर यांच्या प्रचारासाठी शनिवारी रात्री छत्रपती संभाजीराजे यांची जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी भापकर यांच्यासारख्या चळवळीतील कार्यकर्त्याला निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना भापकर म्हणाले की, मी ही निवडणूक कोणाची मते कमी करण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी लढवित आहे. सभेला नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
भापकर साहेब, इतिहास घडू शकतोय. आपण मिरॅकल्स मध्ये बिलीव्ह करायचं. मिरॅकल्स म्हणजे काय? चमत्कार. बघा, त्यांना माहित आहे, मी सांगायची गरजच नाही. मी जर अडकलो होतो मराठी शब्द कुठला हुडकून काढायचा. चमत्कार घडू शकतो. तुम्ही तुमच्या स्वतःच्या विश्वास ठेवा की आपल्याला खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा आहे. आपल्याला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवायचा आहे. आपल्याला खऱ्या अर्थाने त्या शिवाजी शाहू महाराज फुले आंबेडकरांचा विचार परत एकदा रुजवायचा आहे आणि खऱ्या अर्थाने या विस्थापित लोकांना ताकद द्यायची. एवढा लक्षात ठेवून पुढे जावा. चळवळीचा कार्यकर्ता, इतका साधा कार्यकर्ता आपल्याला पाहायला मिळतो का? अहो, याची धाडस आहे का या महायुतीतले, महाविकास आघाडीतल्या लोकांना एका साध्या गरीब एक सामान्य माणसाला असं तिकीट देऊ शकते का? हे स्वराज्य पक्ष आहे. स्वराज्य पक्षानुसार कोण किती पैसे दिले माग, त्या मागे ताकद आहे त्याला द्यायचं नाही. जो प्रामाणिक आहे, आयुष्यभर नगर सेवक असताना सुद्धा, अपक्ष निवडून आल्यावर सुद्धा सगळ्या रिक्षाने किंवा सायकलनी प्रचार केलेला हा माणूस आजही सायकलनी प्रचार करतो, मेट्रोत जातो आणि तिथं प्रचार करतो. अवाढव्य मोठा असा देखावापणा करत नाही. हा चळवळीचा माणूस आहे. शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांचा चळवळ जीवन ठेवणारा हा माणूस आहे. कष्टकरी कामगारांच्या बाजूला राहणारा हा व्यक्ती आहे. तर मला सांगा, असे उमेदवार झाले बघा, यांनी स्वप्न बघायचं नाही का ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे नुसतं व्हाईट कॉलर गुंडगिरी आहे. दीपक केदार मला मुद्दा सांगायचं, इथं व्हाईट कॉलर गुंडगिरी आहे इथं. पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही दोघांनी तुमचे असं जे व्हाईट कॉलर दशक दाखवत असेल तर तुमच्या पाठीशी छत्रपती संभाजी राजे आहे. आणि अशा पद्धतीने काय केलं, तुम्हाला त्रास दिला 3-4 दिवसात, तर या छत्रपती संभाजीराजेंची सुद्धा या सगळ्या प्रस्थापित लोकांची गाठ असणार आहे.